या दुर्घटनेवर रेल्वेनं आता हात झटकलेत. पुलाची सर्व जबाबदारी महापालिकेची होती. एनओसी बाबत बोलण्यासही रेल्वेचा नकार. एनओसीनं एनओसी न दिल्यामुळे दुरुस्ती रखडल्याचा महापौरांचा आरोप आहे. पुलाची सगळी जबाबदारी महापालिकेची आहे. एनओसी बाबत बोलण्यास सुद्धा रेल्वेनं नकार दिलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आहे, कालच्या दुर्घटनेनंतर रेल्वे प्रशासनानं हात झटकले आहेत. आता या सगळ्यातून पूल महापालिकेचा आहे, त्यामुळे त्याची जबाबदारी महापालिकेची असल्याचं रेल्वेनं म्हटलंय. या दुर्घटनेनंतर आता ब्लेम गेम सुरू झालेले आहेत. याबाबत बोलायला रेल्वेनं नकार दिलाय. या दुर्घटनेवर रेल्वेनं हात झटकलेत. या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्या यांच्याशी. देवेंद्र, या संपूर्ण घट दुर्घटनेमध्ये सहा जणांचा बळी गेलाय, तीस एकतीस जण जखमी झाले आहेत आणि अजूनही एकमेकांवर आरोप करणं सुरू आहे. या सगळ्यातून आपली जबाबदारी झटकणं सुरू आहे. रेल्वेनं आता या संदर्भात बोलायला सुद्धा नकार दिल्याचं कळतंय.
नक्की सुवर्ण, आपण कालपासून बघतोय की ही सगळी जी दुर्घटना झाली त्यानंतर महानगरपालिका असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल यामध्ये आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला पाहायला मिळाले. महापौरांनी रेल्वे प्रशासन जे आहे ते एनओसी देत नव्हतं, त्यामुळे काम रखडलं असा आरोप केला. तर आता रेल्वेनी या एनओसीच्या रेल्वेचे जे अधिकारी आहेत त्यांनी या एनओसीच्या संदर्भात बोलण्यास नकार दिला आहे. मात्र त्यांनी असं सांगितलेलं आहे की ह्या पुलाची सर्वस्वी जबाबदारी जी आहे ती महानगरपालिकेची आहे आणि त्यांच्या अखत्यारीतच येणारा हा सगळा पूल आहे. आम्ही कालची दुर्घटना झाल्यानंतर जी सर्वतोपरी मदत करायची होती ती सर्व मदत केलेली आहे, मात्र याची जबाबदारी जी आहे ती महापालिका महानगरपालिकेची आहे. त्यामुळे या दोन्ही यंत्रणांमधला जो आरोप प्रत्यारोप आहे ते आपण या ठिकाणी बघतोय. सुवर्णा
निश्चित देवेंद्र, पण आता जरी जबाबदारी रेल्वेनं झटकली असली तरी सुद्धा इकडे महापालिका सुद्धा जबाबदारी झटकते. या सगळ्यामध्ये आता दुरुस्ती करणार कोण? या सगळ्या पुलांचं ऑडिट केल्यानंतर, स्ट्रक्चरल ऑडिट केल्यानंतर हा प्रश्न नेहमी उपस्थित होत असतो. आता या ठिकाणाबाबतीत काय घडेल?
सुवर्णा या ठिकाणची जी आहे ती परिस्थिती जर मी आता आपल्याला सांगितली तर महानगरपालिकेचा जो ए वॉर्ड आहे या ए वॉर्डच्या मा मार्फत आता हा जो पूल आहे त्या पुलाचा जो सांगाडा उरलेला आहे, कारण काल रात्रभरामध्येच जे स्लॅब होता तो स्लॅब पाडण्यात आला, जो कमकुवत स्लॅब झाला होता तो पाडण्यात आला आणि आता जो उरलेला सांगाडा आहे तो सांगाडा जो आहे तो या ठिकाणी काढण्यात येतोय. सा साधारण सायंकाळपर्यंत हा जो सांगाडा आहे तो या ठिकाणाहून काढण्यात येणार आहे. तशी कामाला या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पोलीस अधिकारी आपल्याला पाहायला मिळतात आहे, महानगरपालिकेचे अधिकारी पाहायला मिळतात आहे आणि त्यासोबत अगदी लागूनच स्थानक आहे सी एस एम टी स्थानक, तिथूनही लोकांची ये जा सुरू आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची इतर कुठली घटना न होता काळजीपूर्वक हा सांगाडा जो आहे तो संध्याकाळपर्यंत का-, काढण्यात येणार आहे आणि तशी कामाला सुरुवात झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सुवर्णा.
निश्चित, धन्यवाद देवेंद्र या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.